सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचं स्वागत झालंय. जसं कॅलेंडर बदललंय तसे काही बदलही झालेत. तसं तर दर महिन्याच्या एक तारखेला काही ना काही नियम, वस्तूंचे दर बदलत असतात. पण एकतीस डिसेंबर नंतर बरंच काही बदललंय. गेल्या वर्षातली महागाई यावर्षीही कायम आहे. जसं की एल पी जी सिलेंडरचे दर, यात कितीनं वाढ झाली आहे? डिजिटल पेमेंट ते बँकिंग क्षेत्रात काय बदल झालेत? टीव्ही, फ्रीज या उपकरणांबाबत सरकारनं एक कडक नियम लागू केलाय, तो कोणता आहे? त्याचा काय फायदा होणार आहे? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कोणते नियम आणि धोरणं बदलणार आहेत या संदर्भातला एक व्हिडिओ Lokmat व्हिडिओजच्या सर्व प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता पाहूया एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नेमके काय बदल झालेले आहेत. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी महागाईनं हाक दिली आहे, कारण तेल कंपन्यांनी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ केली आहे. ही वाढ दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि चेन्नई या महानगरांसह देशभरात लागू करण्यात आली आहे. पण ही वाढ केवळ एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक सिलेंडरमध्ये करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात सिलेंडरच्या दरात कपात केली होती, पण एक जानेवारीपासून दर वाढलेत. व्यावसायिक सिलेंडरच्या या भाववाढीमुळे सिलेंडरचा दर एकशे अकरा रुपयांपर्यंत वाढलेला आहे. व्यावसायिक सिलेंडरची नवी किंमत किती असणार आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. दिल्लीमध्ये व्यावसायिक सिलेंडरची जुनी किंमत एक हजार पाचशे ऐंशी रुपये पन्नास पैसे इतकी होती. नवी किंमत एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये पन्नास पैसे इतकी झाली आहे. मुंबईत जुनी किंमत एक हजार पाचशे एकतीस रुपये पन्नास पैसे होती. नवी किंमत एक हजार सहाशे बेचाळीस रुपये पन्नास पैसे झाली आहे. कोलकातामध्ये जुनी किंमत एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये होती. नवी किंमत एक हजार सातशे पंच्याण्णव रुपये झाली आहे. तर चेन्नईमध्ये जुन्या किमतीत सिलेंडर एक हजार सातशे एकोणचाळीस रुपये पन्नास पैशांना मिळत होता. आता नवी किंमत एक हजार आठशे एकोणपन्नास रुपये पन्नास पैसे इतकी झाली आहे. दरम्यान डिसेंबर महिन्यात एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरात कपात झाली होती. त्यावेळी दिल्ली आणि कोलकातामध्ये दहा रुपये तर मुंबई आणि चेन्नईमध्ये सिलेंडरच्या किमतीत अकरा रुपयांनी कपात झाली होती. पण आता सगळीकडचे दर वाढलेले आहेत. सिलेंडर पाठोपाठ कार खरेदीही महागणार आहे. कच्च्या मालाच्या वाढत्या किमती आणि उत्पादन खर्च यामुळे वाहन कंपन्यांनी गाड्यांच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. नव्या वर्षात मोठा बदल हा पी एफ धारकांसाठीही झालाय, कारण ई पी एफ ओनं पैसे काढण्याच्या जाचक नियमात बदल केलेत. आता तातडीच्या कामासाठी जर तुम्हाला पैसे हवे असतील तर कागदपत्रांच्या भानगडीत अडकावं लागणार नाहीये. याआधी केवळ तेरा कामांसाठी किंवा कारणांसाठी पी एफचे पैसे ॲडव्हान्समध्ये काढता येत होते. त्या तेरा अटी आता रद्द झालेल्या आहेत. आता तुम्ही तुमचा शंभर टक्के पी एफ हा आजारपण, शिक्षण किंवा लग्नासाठी काढू शकता. सरकार लवकरच E P F O three point zero launch करणार आहे. यात तुम्हाला ए टी एम किंवा यू पी आयच्या माध्यमातूनही पी एफचे पैसे काढता येणार आहेत.
एक जानेवारीपासून सरकारनं एक कडक नियम केला आहे, तो म्हणजे घरगुती उपकरणांच्या बाबतीत. Refrigerator, television, L P G gas शेगडी आणि कूलिंग टॉवर सारख्या घरगुती उपकरणांवर स्टार रेटिंग लावणं अनिवार्य करण्यात आलंय. म्हणजे काय, तर फ्रीज, टीव्ही, गॅसची शेगडी आणि एसी सारख्या घरगुती उपकरणांवर त्यांची ऊर्जा क्षमता किती आहे त्याबाबतची माहिती देणं सरकारनं अनिवार्य केलंय. वाढती वीज टंचाई आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. ऊर्जा मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या ऊर्जा दक्षता ब्युरोनं या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. या नवीन नियमांमुळे आता केवळ टीव्ही, फ्रीजच नव्हे तर डीप फ्रीझर, वितरण ट्रान्सफॉर्मर आणि ग्रीडला जोडलेले सोलर इन्व्हर्टर यावरही स्टार रेटिंग असणं बंधनकारक असेल. याबाबत जनतेच्या सूचनाही सरकारनं मागवल्या होत्या. याबाबतचे नवे नियम काय आहेत आणि त्याचा काय फायदा होणार आहे, सविस्तर पाहूया. रूम एअर कंडिशनर म्हणजे A C, electric ceiling fan, water heater, washing machine आणि एल ई डी लॅम्पसाठीचे ऊर्जा कार्यक्षमतेचे नियम आता अधिक कडक करण्यात आलेले आहेत. याचा ग्राहकांना काय फायदा होणार आहे तो आपण पाहतोय. घरगुती उपकरणांवर स्टार रेटिंग असल्यानं घराचं वीज बिल कमी व्हायला मदत होणार आहे. स्टार रेटिंग असलेली उपकरणं खरेदी केल्यामुळं ग्राहकांना उपकरणाच्या कार्यक्षमतेची अधिकृत माहिती मिळणार आहे आणि ज्यामुळं फसवणूक टाळण्यासाठीही मदत होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गृहिणींसाठी इंधन बचत होणार आहे, कारण एल पी जी गॅस शेगडीवर स्टार रेटिंग आल्यामुळं गॅसची बचत होणार आहे. स्टार रेटिंगमुळं बचत कशी होऊ शकते त्याचं गणित थोडक्यात समजून घेऊया. एखाद्या उपकरणावर जितके जास्त स्टार्स आहेत तितकी त्या उपकरणाची वीज किंवा इंधन वापरण्याची क्षमता कमी असते आणि त्यामुळं बचत जास्त होते. हे स्टार रेटिंग एक ते पाच दरम्यान असतं. एक स्टार म्हणजे सर्वात कमी कार्यक्षमता. या उपकरणांमुळे विजेचा जास्त वापर होतो आणि साहजिकच त्यामुळे वीज बिल वाढतं. थ्री स्टार म्हणजे मध्यम कार्यक्षमता आणि सरासरी बचत, तर फाईव्ह स्टार म्हणजे सर्वाधिक कार्यक्षमता आणि मोठी आर्थिक बचत. फाईव्ह स्टार असलेल्या उपकरणांचा वापर वीज बिल कमी करण्यासाठी महत्त्वाचा आहे. सरकारनं हे स्टार रेटिंग एक जानेवारीपासून बंधनकारक केले. पुढचा बदल शेती संदर्भात आहे. पीएम सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना डिजिटल फार्मर I D अनिवार्य करण्यात आलाय. ज्या शेतकऱ्यांकडे हा I D नसेल त्यांना वर्षाला मिळणारा सहा हजार रुपयांचा हप्ता आता बंद होऊ शकतो. सरकारी योजनांसाठी फार्मर I D अनिवार्य आहे. एक जानेवारीपासून मोठ्या बँकांनी मुदत ठेवी आणि कर्जाच्या व्याजदरातही बदल केलेत. नव्या वर्षात मुदत ठेवींसह गृहकर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्जाचे नवे दर लागू झाले. एक जानेवारीपासून डिजिटल पेमेंटबाबत नियम कठोर करण्यात आले. ऑनलाईन सुरक्षा लक्षात घेता टू फॅक्टर ऑथेंटिकेशन अधिक कडक करण्यात आले. आता ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करताना काही किचकट प्रक्रियेचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. अर्थात फसवणूक टाळण्यासाठी सरकारनं हे नियम कडक केलेत. सायबर फ्रॉडच्या वाढत्या घटनांना आळा घालण्याच्या दृष्टीनं सरकारनं नियम कडक करण्याचा विचार केला होता, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. एक जानेवारीपासून आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नसेल तर पॅन कार्ड निष्क्रिय होणार आहे. याचा परिणाम नवीन बँक खातं उघडणं, I T return भरणं आणि मोठे व्यवहार करणं या बाबींवर होणार आहे.
एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करण्याची अंतिम मुदत होती. I T R बाबतही एक जानेवारीपासून नवा बदल झालाय. एकोणीसशे एकसष्टचा जुना इन्कम टॅक्स कायदा बदलून नवा कायदा आणण्यात येतोय. त्यासाठी नवा I T form देखील आलाय, ज्यात बँक व्यवहार आणि खर्चाची सविस्तर माहिती आधीच भरून आलेली आहे, म्हणजे प्रीफिल्ड असणार आहे. एक जानेवारीपासून सिबिल क्रेडिट स्कोअर दर आठवड्याला अपडेट होणार आहे. कर्जाचे नियमित हफ्ते भरणाऱ्यांना याचा फायदा होऊन लवकर नवं कर्ज मिळू शकणार आहे. सगळ्यात शेवटी राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ई केवायसी झाली नसेल तर दर महिन्याच्या हफ्त्याला मुकावं लागणार आहे. एक जानेवारीपासून ई केवायसी झालेल्या महिलांच्या खात्यात योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ही ई केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस होती. याशिवाय आणखी कोणते बदल या काळात होणार आहेत त्याची माहिती आम्ही Lokmat व्हिडिओजवर देत राहणार आहोत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा. या बदलांबद्दल तुम्हाला या बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतंय तेही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.